मित्रांनो, राजस्थानमधील जयपूरमध्ये असणाऱ्या कंझ्युमर कोर्टाने म्हणजेच ग्राहक न्यायालयाने बॉलिवूडचे तीन सुपरस्टार shahrukh_khan, ajaydevgan आणि tigershroff यांना नोटीस काढलेली आहे. आता ही नोटीस का काढलेली आहे, तर हे तिघं विमल पान मसाल्याच्या एका जाहिरातमध्ये येतात आणि म्हणतात की दाणे दाणे में है केशर का दम. तर झाले काय, तर ग्राहक न्यायालयात यांच्याविरुद्ध अशी केस दाखल झाली की ही जी जाहिरात आहे ती मिसलीडिंग ॲडव्हर्टाईज आहे, म्हणजे दिशाभूल करणारी जाहिरात आहे. असं का, तर जर तुम्ही या पान मसाल्याचे पाऊच बघितलं तर त्यामध्ये केशर अजिबात नाही, तर केशरचा फक्त फ्लेवर आहे. आणि हे जे लोक दाणे दाणे में केशर का दम असं म्हणून जाहिरातमध्ये केशर दाखवून ग्राहकांची दिशाभूल करतायत, अशी केस ग्राहक न्यायालयात दाखल झाली आहे. आणि याच केसमध्ये या तिघांना कोर्टाने नोटीस काढलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंझ्युमर कोर्ट म्हणजे ग्राहक न्यायालय काय असते आणि यातील सुपरस्टारला या केसमध्ये किती शिक्षा होऊ शकते किंवा दंड किती होऊ शकतो याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, ग्राहक न्यायालय काय असते, तर हे एक असं कोर्ट असतं जे ग्राहकांच्या तक्रारी आणि वाद सोडवण्यासाठी काम करतं. याच कोर्टाला आपण ग्राहक विवाद निवारण मंच असं सुद्धा म्हणतो. आता या न्यायालयाचे सुद्धा तीन प्रकार आहेत. ते आहेत, एक म्हणजे जिल्हा ग्राहक विवाद निवारण मंच, दुसरं आहे राज्य ग्राहक विवाद निवारण आयोग आणि तिसरं आहे राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोग. यामध्ये जिल्हा न्यायालयात जिल्ह्यातील ग्राहकांच्या तक्रारी सोडवल्या जातात, राज्य न्यायालयात अपील तसेच राज्यस्तरीय तक्रारी सोडवल्या जातात आणि राष्ट्रीय न्यायालयात राष्ट्रीय स्तरावरच्या तक्रारी सोडवल्या जातात. आता ही जी केस आहे ती जयपूर जिल्हा ग्राहक विवाद निवारण मंच म्हणजे जिल्हास्तरीय न्यायालयात दाखल झालेली आहे आणि यामध्ये ज्या व्यक्तीने केस दाखल केलेली आहे त्याचं असं म्हणणं आहे की हे जे तीन सुपरस्टार आहेत हे चुकीची जाहिरात करतायत, कारण एकतर जाहिरातीमध्ये म्हणतायत दाणे दाणे में है केशर का दम, पण यामध्ये अजिबात केशर नाही, तर केशरचा फक्त फ्लेवर आहे. त्यानंतर हा पान मसाला जो आहे तो शरीरासाठी हानिकारक असल्याबाबतची कोणतीही टीप जाहिरातीमध्ये दिली जात नाही, जे की consumer protection act दोन हजार एकोणीस म्हणजेच ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसनुसार देणे आवश्यक आहे. आणि अशा शरीरासाठी हानिकारक असणाऱ्या पदार्थाला स्टायलिश स्वरूपात दाखवले जातं आणि त्यामुळे त्याचा परिणाम युवा पिढीवर जास्त होत आहे.
आता ही जी केस आहे ती कंझ्युमर प्रोटेक्शन म्हणजेच ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसचे कलम दोन सब कलम अठ्ठावीसनुसार दाखल झालेली आहे. यामध्ये कलम दोनचे सब कलम अठ्ठावीस काय आहे तर misleading advertisement in relation to any product or service, म्हणजे या कलमामध्ये कोणत्याही प्रकारची दिशाभूल करणारी जाहिरात करणे शिक्षेस पात्र असेल असे सांगितलेले आहे. आणि त्यानुसार या कलमाप्रमाणेच गुन्हा करणाऱ्या व्यक्तीस consumer protection act दोन हजार एकोणीस म्हणजेच ग्राहक संरक्षण कायद्याचे कलम एकवीसनुसार सेंट्रल कंझ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीला दंड करण्याच्या पॉवर्स आहेत. यामध्ये मग ही अथॉरिटी त्या निर्मात्याला म्हणजे जो तो पदार्थ बनवतोय त्याला, जे अभिनेते त्या पदार्थाची जाहिरात करतायत त्यांना, त्याचबरोबर जो ही जाहिरात पब्लिश करतोय म्हणजे जो चॅनल किंवा जो निर्माता आहे त्या सर्वांना दहा लाख रुपयांचा दंड करू शकते. आणि जर परत परत अशी चूक केली जात असेल तर ही दंडाची रक्कम दहा लाख रुपयांवरून पन्नास लाख रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते. त्याचबरोबर हे जे अभिनेते आहेत त्यांच्यावर एका वर्षासाठी दुसरी कुठलीही जाहिरात करण्यावर बंदी घातली जाऊ शकते. आणि जर बंदी असताना सुद्धा त्या अभिनेत्याने किंवा अभिनेत्रीने जाहिरात केली तर आदेशाचा अवमान म्हणून ही बंदी तीन वर्षापर्यंत वाढवली जाऊ शकते. आता ही झाली दंडाची शिक्षा, पण यासाठी तुरुंगवास किंवा तुरुंगात ठेवलं जाऊ शकतं का, तुरुंगवासाची शिक्षा होते का? तर consumer protection act म्हणजेच ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसचे कलम एकोणनव्वदनुसार या गुन्ह्यासाठी दहा लाख रुपये दंडाबरोबर दोन वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. आणि जर परत परत असाच गुन्हा केला तर ही शिक्षा पन्नास लाख रुपये दंडाबरोबर पाच वर्षापर्यंतचा तुरुंगवास अशी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे या मिसलीडिंग जाहिरातीसाठी यातील सुपरस्टारला शिक्षा होऊ शकते, कारण या ज्या अशा जाहिराती असतात त्यांचा डायरेक्ट युवकांवर परिणाम पडतो आणि युवक या अभिनेत्यांना आदर्श मानून त्यांच्याप्रमाणे वागण्याचा, त्यांना फॉलो करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा प्रकारच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिराती समाजासाठी घातक आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.